हे झाडू आहे झाडू.
झाडू कशाला?
झाडू हे पाल बघ, पाल बारीक.
काडो आहे. काडो.
बारीक पाल आहे.
काडो आहेत काडो. घरी विणतोय दादा.
हं.
वा, मस्त.
मग काडवाच्या बोच्यात कशी गेली काठी?
घरी तेवढे बांधून झालेले. हा, दोन घर आहेत, एक घरी आणि दोन घरे.
हे मावलाच्या घरी अशा बांधतात.
नाही, ते अलग असतात.
चिंदी बांधायची याला, नाहीतर सूम बांधायची, सूम आता.
मामाकडचे आहेत ते अलग बांधतात, ह्या आपल्याकडच्या अलग आहेत.
सूम बांध.
ह्या कोण बांधताय? हे कोणी शिकवलं भाऊ?
सूम बांधलाय सूम.
हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण पुन्हा एकदा चाललोय खेकडे पकडायला. आणि ते आम्ही चाललोय खेकडे पकडायला घरी घेऊन. घरी म्हणजे हे बघा, हे बघा, दादाच्या हातात घर आहेत. अशा घऱ्या बनवल्यात. पहिलाच आमचा एक्सपिरियन्स आहे. बघूया आपल्याला किती खेकडे भेटतात ते. गेल्या वर्षी मी घेऊन गेलो होतो पण मला एक पण भेटला नव्हता. आता किती भेटतात ते बघूया. आम्ही तिघंजण चाललोय, मी, दादा आणि विशाल. चला डायरेक्ट आता पर्यावर भेटू. चला आपण पर्यावर. आणि विशाल बघा, विशाल गल पण घेऊन आलाय आणि मासे पकडायला बॉटल पण घेऊन आलाय. पाऊस पण कमी आहे, बघूया. आहेत ना ते तिकडे वरती येतो, मला दाखवतो थांबा. तो रेड टी शर्ट वाला दिसतोय, तो वरती आहे तिकडे घरी लावायला. ते बारीक आहे, छोटस पिल्लू आहे. हे बघा. राहू दे एवढे.
नायक पकडली बघा.
तर मग फायनली विशालला एक भेटले. सगळं केवढे मित्रांनो बघू शकता, दादांनी तिथे आता असे घरी लावले. पण खाली गेलो तेव्हा एक पकडला नव्हते त्याने. आले की सांग. वाले वाले वाले.
ठीक आहे, आतमध्ये वडी पण आहे.
काय बघा हालत झाली आणि मोठाच मासा पकडलाय. दाखवतो तुम्हाला, थांबा. हा बघा तो मासा, एवढी मोठी आपण वालय उडवली मित्रांनो. हे बाबा जिवंत आहे.
जिवंतच असणार, हातात बघायला
बघा एवढी वालय उडवली, एक नंबर ना.
लागलं. मस्त रे.
<laughs> काम 25 हे विशाल खाली जाईल.
नाही जाणार.
एक नंबर असं हे बघा, एक नंबर साईज भेटली.
125.
चला बरं विशाल पिशवीत.
पिशवीत टाकू.
मित्रांनो आपण इथंच उडवलं ना आता, इथूनच आता आपण ते वालायचं पोर पाहते, इथूनच आपण उडवले. ते बघू शकता. पकडले तिकडे. थांबा थांब थांब, पकडले हातात भेटले काय? एक नंबर कडक अशी साईज भेटले. कारण घरी घेऊन आलं ते घरीला एकच भेटले दादाला, पण गलाला भेटतायत.
बाजूला आहे तुमचं.
चला एक नंबर अशी साईज आहे. पाय वाजवतो, पकड पकड.
तुम्ही राहिले त्यांना सांगू नका मला.
एक नंबर. बघा पकडणारा माणूस पण बघा तुम्ही, कडक. मित्रांनो आपण इथं बॉटल लावली होती.
खेकडा बघ केवढा इथं. खेकडा बघ केवढा.
हा खेकडा आला होता, ते बघूया आपल्याला किती ह्याच्यात मासे भेटलेत.
खेकडा पण आलेला मोठा. हा पकडायला जात होतो ना, पळाला सांग दिला आपल्याला.
एक बॉटल लावलेली, बॉटल पण आपण घेऊन आलोय खेकडे पकडताना. हा एक नंबर, नादच खुला.
थांब जरा इकडे.
एक नंबर,
ती लावले तिकडे माहिती नाही, तू तिकडून जातो का?
एकच नंबर. हे बघू शकता किती मासे भेटलेत आपल्याला. आपण इथूनच मगाशी वाले उडवली पाती.
खेकडा भारी होता, खेकडा भारी होता.
खेकडा पण होता इथेच, गेला तो. आपण गल वगैरे काय घेऊन नाही आले, फक्त बॉटल काढायला आलोय.
मगाशी नाही, मगाशी नाही आला.
चला अजून कुठे लावले?
खाली लागला ते लोक
इकडे पण आपण एक बॉटल लावले. एक नंबर यार. ह्याच्यात पण आपल्याला मासे भेटलेत. आपल्याला खेकडे कमी भेटलेत पण मासे जास्त भेटलेत. आणि पाऊस पण नव्हता. एक नंबर. दाख, हे चप्पल घे,
चप्पल लावणे
दाख, उभी कर बॉटल. एक नंबर. चला दोन बॉटलमध्ये हे बघा एवढे एवढे मासे भेटले. वरती लावले तर काढू. आपल्याला मासे भेटलेत एक नंबर असे, दोन्ही बॉटलमध्ये भेटलेत. अजून वरती किती लावलेत आपण?
चार
वरती अजून दोन लावलेले आहेत, त्यात किती भेटतील तर बघूया. चला जाऊया आता. बघा इथे पण आपण लावलं एक बॉटल, बघूया त्याच्यात किती भेटलेत ते. बाहेरूनच आहेत, आहेत आतमध्ये पण. आणि हे बघा मासे त्याच्यामध्ये डोकऱ्या गेल्या नाही नाही याला दांगालाच आहे. आणि हे बघा या बॉटलमध्ये पण आपल्याला एवढे मासे भेटलेत. आणि हे बघा इकडे आपण एक अजून छोटीवाली बॉटल लावली, आपल्याला खेकडा भेटला तिथेच. आई शपथ, तिथं मोठी लावायला पाहिजे होती विशाल.
चालते, मोठी छोटी अशा
ए बाहेर पडतील, बाहेर पडतील. एक नंबर.
जो हवा होता तो भेटला आपल्याला,
नाद खुला. आणि डोकरू पण आलाय. मगाशी आपले गल खाऊन जात होता तो.
भेटत नव्हता.
चल चल ठेव ठेव. मित्रांनो गरीला दादा पकडतोय, त्यालाच फक्त भेटतंय, आम्हाला कोणालाच भेटत नाही. हा बघा अजून एक भेटलाय. एक नंबर आहे साईज, कडाक कडाक कडाक. मित्रांनो आपण खेकडे जर पकडलेत आता, पण दुसऱ्या पाऱ्यावर आलो होतो आज, आपल्याला 7-8च भेटले. घरी बसून कंटाळा आला होता, तर दादा आणि विशाल बोलले कुठेतरी फिरून येऊया म्हणून खेकडे पकडायला आलो होतो. पण मासे भेटलेत आम्हाला, मासे भरपूर भेटलेत. दाखवतो तुम्हाला घरी गेल्यानंतर. आता खूप म्हणजे 6, 6:30 वाजलेत. घरी जाऊन तुम्हाला मासे किती पकडले ते दाखवतो. चला तर मग आता व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट करून सांगा, आवडला तर लाईक करा. चला भेटू एका नव्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
Bye bye.
एवढे जिवंत आहेत मासे आणि एवढे बॉटलमधून आणल्यामुळे मेले ते मासे.